नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? नक्कीच. यंदाची संक्रांत चौदा जानेवारीला आहे. त्याच्या आदल्या दिवशी आहे भोगी. भोगी म्हणजे नेमके काय? भोगी कशी साजरी करतात आणि भोगी साजरी करण्यामागे काय कारण किंवा प्रथा आहे, याविषयी थोडक्यात जाणून घेऊया आपल्या शिल्पा मॅजिकल फूड सिक्रेटमध्ये. पुन्हा तुम्हा सर्वांचे एकदा मनापासून स्वागत. तर असो, भो भोगी म्हणजे जुन्या वाईट क्लिष्ट गोष्टींचा, आचारांचा, विचारांचा त्याग करून नवीन चांगल्या गोष्टी अंगीकारणे, स्वीकारणे व त्याचे थोडक्यात भोग किंवा उपभोग घेणे म्हणजे भोगी असे म्हटले जाते. त्याच्यात अशीही आख्यायिका आहे की इंद्रदेवाने सृष्टीत उदंड पीक उत्पादन व्हावे म्हणून भोगीच्याच दिवशी पूजा केलेली होती. असे म्हणतात की जो न खाई भोगी तो सदा रोगी. ह्या दिवशी मिक्स भाजी की ज्यात वाटाणा, हरभरा, बटाटे, वांगी, फ्लॉवर, बटाटे, वालपापडी, बोरांचा उपयोग असतो. तसेच बाजरीची भाकरी बनवली जाते, त्यात तिळाचा वापर केला जातो व मूग डाळीची खिचडी पण तीळ घालून बनवली जाते, बरोबर ना? आणि ह्याच दिवशी मूगडाळ व तांदूळ एकत्र करून दान करण्याची पण प्रथा आहे आपल्याकडे. पूर्वीच्या काळी सासूरवाशिणींना खास करून भोगीच्या दिवशी घरातली वडीलधारी मंडळी किंवा भाऊ आणायला जात असे. अशा ह्या सासूरवाशींना घरातल्या आई, काकू, मावशी, आत्या तिळाच्या तेलाने मालिश करून अभ्यंगस्नान घालत असे की जेणेकरून तिचा वर्षभराचा कामाचा थकवा निघावा व तिला आराम मिळावा व तिचे पाय धुतले जात असे. म्हणजेच तिला सवाष्णीचा पूर्ण मान दिला जात असे. त्यानंतर तिला साडी चोळीने ओटी भरून तिचे यथासांग आदरातिथ्य केले जात असे. ह्याच दिवशी काळ्या वस्त्रालाही विशेष महत्त्व आहे. हलव्याच्या दागिन्यांची हौसही ह्याच वेळात केली जाते. लहान मुलांचे बोर न्हाणही केले जाते. आत्ताच्या काळातही ह्या प्रथा काही अधिक प्रमाणात काही ठिकाणी चालवल्या जातात. जे आपण आता व्हिडिओमध्ये बघत आहोत की कसे हात आणि पाय स्वच्छ धुवून तिळाच्या तेलाने मॉलिश करून उटणं लावून सवाष्ण दुसऱ्या सवाष्णीचं यथासांग आदरातिथ्य करत आहे. हीच आपली परंपरा आहे, हीच आपली प्रथा आहे. त्याच्यामागे बरेच कारणं आहेत आणि बरेच रिवाज आहेत. भोगीच्या दुसऱ्या दिवशी असते संक्रांत. त्या दिवशी अर्थातच गुळपोळीला, पुरणपोळीच्या, वरण भाताच्या म्हणजेच पुरणवरणाच्या नैवेद्याला विशेष महत्त्व असते. तसेच संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी असते किंक्रांत. असं म्हणतात की संक्रांतीच्या तिन्ही दिवसात जर कटकट झाली तर ती आयुष्यभर किंवा वर्षभर आपल्या मागे लागते. त्यामुळेच कि किंक्रांत उलटवण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे धिरडे तव्यावर बनवले जातात की जेणेकरून ती कटकट व ती किंक्रांत आपल्या मागे लागू नये. ही जुनी प्रथा, जुने विचार आहेत, पण नक्कीच ते बरोबर आहेत असं मला वाटतं.
संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत वेगवेगळ्या गोष्टींचे वाण देऊन सवाष्ण हळदी कुंकू हा सण साजरा करते. त्या वाणामध्ये ती जीवनावश्यक वस्तू तसेच सौभाग्य, अलंकार इत्यादींचा समावेश असतो. तसेच त्याचसोबत एक छोटासा गोड आग्रहही असाच असतो की तिळगुळ घ्या गोड गोड बोला, आमचा तिळगुळ सांडू नका, आमच्याशी भांडू नका. संक्रांतीच्या दिवशी सुगडं पूजले जाते. त्यात गहू, हरभरा, मटार, गाजर, बोर व ऊसाची पूजा केली जाते. तसेच त्यानंतर राम मंदिरात जाऊन सुगडं दान केले जाते व त्याच दिवशी पण पाच सवाष्णींना ओटी भरली जाते व तसेच घरातील सवाष्ण वारलेल्या स्त्रीच्या नावाने सवाष्ण जेवू घातली जाते. अशी ही प्रथा आहे. जेवणात पुरणपोळी, कटाची आमटी, भात, गुळवणी, दूध, कुरडई, पापड, भजी, वरण भात तसेच बटाट्याची भाजी असा सगळा साग्रसंगीत स्वयंपाक करण्यात घरच्या गृहिणींची खरंच खूप धावपळ उडते. आकाशात विहार करणाऱ्या पतंगी ऋतू बदलण्याची नकळत चाहूल देऊन जातात. गई मोलार धिनाट आणि पतंगीची कापाकापी, ढील सोड रे ढील कटली रे अशा बालगोपाळांच्या किंकाळ्यांनी सारा आसमंत दरवळून निघतो व संक्रांत खऱ्या अर्थाने साजरी होते, हो की नाही? घरातली आवरासावर, साफसफाई, दारापुढचे सडासंमार्जन, रांगोळ्यांची लगबग, आप्तेष्टांच्या गाठीभेटी, एकमेकांची गोड विचारपूस हाच तर खरा सण असतो, बरोबर ना? मोठ्यांचे आशीर्वाद घेणे व संपूर्ण आयुष्यभरासाठी स्वतःमध्ये पॉझिटिव्हिटी किंवा सकारात्मकता भरून घेणे व सर्व सांक संकटांना सामोरे जाण्याची ताकद स्वतःमध्ये निर्माण करणे ह्यासाठी तर खरं सण असतात, बरोबर ना? असे हे सण, रूढी, परंपरा की ज्यांना आपण अंधश्रद्धा न समजतात कसे साजरे करतो व पुढच्या पिढीला पर्यंत आपण कसे पोचवू शकतो हे खूप महत्त्वाचं गोष्टी आहेत आता. पुढच्या पिढीलाही आपले सण, परंपरा, रीतिरिवाज माहिती असणं खरंच गरजेचं आहे. जुन्याच पिढीने त्यांच्यापर्यंत तो वारसा आणि ते वाण नक्कीच आता देण्याची गरज आहे. कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ? आवडल्यास shilpa's magical food secretला लाईक.